काय सांगताय साहेब दादा यांचे?
यांचे आपण सांगितले तीस प्रमाणे, पण अठ्ठावीस हजार रुपये प्रमाणे द्यायचे आपल्याला वासरं सगळे. हा, आणि स्पेशल सगळे जर एक सोबत घेतले तर पंचवीस प्रमाणे आणि एक एक फोडून कोणता बी घेतला तर अठ्ठावीस हजार प्रमाणे देणार आहे आपण.
हा, अठ्ठावीसच्या प्रमाणे. अठ्ठावीस प्रमाणे.
हा,
हा हा बरं, दाताला कसे आहे ते?
सगळे आदात आदात दोन दाताचे, त्याच्यात दोन वासरं दोन दोन दाते, बाकी आदात आहे सगळे.
असं आहे का? बाकी पूर्ण आदत आहे.
हा, ते सहाच्या सहा आहे, तो एक आणि हे पाच, असे सहा वासरे.
हा हा असं आहे का? हा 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 बरं, आता एवढा लॉट
नमस्कार दादा.
काय सांगितले वासरांचे काय?
वासरे आदात दोन दाते सगळे.
आदत दोनदा दे का?
हा, हे पाच आणि तो एक सहा.
हा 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 हे एक सहा.
हे तीस हजार प्रमाणे द्यायचे, तीस नाही अठ्ठावीस प्रमाणे द्यायचे. आणि एका मालकाने घेतले तर पंचवीस प्रमाणे द्यायचे.
अठ्ठावीस प्रमाणे. एका मालकाने जर घेतले तर पंचवीस प्रमाणे.
हा बघा वासर,
बघू शकता मित्रांनो, पूर्ण लॉटच्या लॉट आहे आणि वासरं ही एकदम क्वालिटी आहे. पूर्ण बाजारामध्ये फिरणार तरी असे वासरं बघायला भेटणार नाही.
हे सगळे एका मालकाने जर घेतले तर पंचवीस हजार प्रमाणे देणार आहे आपण फक्त.
पंचवीस हजार प्रमाणे.
हा, आणि स्पेशल स्पेशल घेतलं.
हा हा.